चला तर मंडळी, आज बनवूयात दसरा विशेष जास्त काही मेहनत न घेता तसेच जास्त दूध न आटवता लच्छेदार सुमधुर बासुंदी, जी बनवणार आहे मी परातीमध्ये. हो, तुम्ही पहिल्यांदाच ऐकत असाल किंवा बघत असाल, पण ही पद्धत ना अतिशय सोपी आहे. या पद्धतीमुळे मस्त अशी घट्टसर बासुंदी तयार होते, पण त्याचसोबत गॅसची वेळेचीही बचत होते. आता तुम्हाला वाटेल परातीमध्ये कशी काय बासुंदी बनवायची, तर ही पद्धत अतिशय सोपी, फक्त काही बेसिक टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत. त्याकरिता मी या ठिकाणी एक थोडीशी जाडबूड असलेली परात गॅसवर ठेवली आहे. यामध्ये पहिले थोडंसं पाणी टाकून घेते, ज्यामुळे आपलं दूध परातीला करपणार नाही, डागणार नाही. आता घेऊयात एक लिटर म्हशीचं दूध. म्हशीचं गाईचं कोणतंही वापरू शकता. म्हशीचं वापरत असाल तर आपली बासुंदी पटकन घट्टसर तयार होईल. आता हे घेतलेलं संपूर्ण दूध पटकन या परातीमध्ये ओतून घ्यायचंय. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे, यामुळे आपलं दूध करपणार नाही. आणि आणखी एक महत्त्वाची टिप्स म्हणजे परातीचं बुडणा जास्त काही जाड नसतं. सोबतच माझी ही परात स्टीलची आहे, त्यामुळे यामध्ये टाकूयात एक बशी. बशीऐवजी तुम्ही कपाचाही वापर करू शकता. आता बशीचा जो बेस असतो तो खूपच टणक असतो. जसजसं आपण दूध हलवत जाऊ तस तशी बशी देखील सरकते आणि यामुळे दूध परातीला अजिबात करपणार नाही, चिकटणार नाही. आता हे दूध आपल्याला सतत हलवत राहायचंय आणि जर या दुधावर साय आली तर ती मोडून घ्यायची आहे. यामुळे तयार होणारी बासुंदी मस्त अशी लच्छेदार तयार होते. तर बघा, जरा वेळामध्येच आपलं दूध जरासं गरम झालेलं आहे. आता यातील थोडंसं दूध साधारणतः एक चमचाभर एका वाटीमध्ये काढून घेते, कारण यामध्ये मला केसर घालायचंय. कोमट दुधामध्ये केसर भिजू घातलं की त्याचा रंग फार पटकन सुटतो, फ्लेवरही छान येतो आणि आपल्या बासुंदीला रंगही फारच जबरदस्त येईल. त्यामुळे चिमूटभर केशर काडी या दुधामध्ये घालूयात आणि भिजण्याकरिता जरा वेळाकरिता साईडला ठेवून देऊयात. आता काही वेळानंतर बघा, आपल्या या दुधाला छान अशी उकळी यायला सुरुवात झाली आहे. ज्या ज्या ठिकाणी उकळीचे बबल्स येत आहेत ना, त्या त्या ठिकाणी आपल्याला ही बशी सरकवत चालायची आहे. असं केल्यामुळे आपलं दूध अजिबात न करपता हे पटकन दाटसर व्हायला मदत होईल. यामध्ये टाकलेली बशी चिनी मातीची असल्यामुळे हिचे ना तुकडे पडतात नाही, ही जास्त गरम होते. यामुळे आपल्या बासुंदीमध्ये कोणत्याही प्रकारचे चेंजेस होत नाही. आता जरा वेळ आपलं दूध बऱ्यापैकी घट्ट व्हायला सुरुवात झाली की त्यावेळेला आपण जे केसर दुधामध्ये भिजत ठेवलं होतं ते घालायचे. आपल्या दुधाला बघा हलकासा पिवळसर रंग यायला सुरुवात झाली आहे. दूधसुद्धा मस्त असं दाटसर व्हायला सुरुवात झाली आहे. फक्त या परातीच्या कडेला बऱ्यापैकी साय चिकटते, तर ती आपल्याला खरवडून घ्यायची आहे आणि दुधामध्येच मिक्स करून द्यायची.
ही महत्त्वाची स्टेप कृती लक्षात ठेवली, काही टिप्स पाळल्या तर नक्कीच झटपट आपली बासुंदी तयार होते. सुरुवातीला तुम्हाला हे दूध उकळायला ठेवल्यानंतर आपली बशी पूर्णतः बुडाल्यासारखी दिसत असेल, जरासुद्धा बशी दिसत नव्हती. पण आता काही वेळानंतर बघा आपलं दूध जसं आटत चाललंय, घट्टसर व्हायला लागलंय, तस तसा बशीचा बऱ्यापैकी कोना दिसायला सुरुवात झाली आहे. यावरूनच लक्षात येतंय आपलं दूध अगदी परफेक्टरित्या आटलं जातंय, घट्टसर होत आहे. यावर जेवढी काही साय येते, मलाई येते, ती मी व्यवस्थित मोडते आणि या दुधामध्येच मिक्स करून देते. तर एवढं दूध आटण्याकरिता मला बघा मोजून दहा ते पंधराच मिनिटे लागली असेल. अगदी झटपट हे दूध पटकन आटलं गेलंय. आपली बशी बघा पूर्णतः दिसायला लागली आहे, बशीच्या खालपर्यंत हे आटलं गेलंय. यावरून तर तुमच्या लक्षात आलं असेल आपली बासुंदी किती मस्त अशी दाटसर तयार झाली आहे. सोबतच दूध देखील जराही करपलेलं नाहीये. जी काही खरवड साईडला लटकलेली होती ती मी काढून घेते आणि या दुधामध्येच मिक्स करून देते, कारण त्यामध्येच तर खरी दुधाची टेस्ट आणि गोडवा असतो. तर बघा याच पद्धतीने आपल्याला दूध छान असं निम्म होईपर्यंत आटवून घ्यायचंय. आता मात्र या बशीचं काही काम नाहीये, कारण आपलं दूध तर पूर्णतः आटलं गेलंय. हे मी बाहेर काढून घेतली. आता यामध्ये घालूयात साखर. तर साखर या चमच्याच्याच मापाने दोन चमचे घातली आहे. जर वाटीच्या प्रमाणात बघायचं झालं तर साधारणतः पाव वाटी तरी साखर लागेल, कारण दूध देखील आपलं ऑलरेडी घट्टसर झाल्यामुळे गोडच झालेलं असतं. यासोबत तुम्ही थोडेफार ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता. मी देखील भरपूर सारे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, चारोळी, बदाम, पिस्ता आणि यासोबत काजू. या संपूर्णचे छोटे छोटेसे बारीक पातळ असे काप करून घेतलेले आहेत, ते देखील या दुधामध्येच टाकूयात आणि जरा वेळाकरिता पुन्हा एकदा या दुधाला उकळी काढून घेऊ, ज्यामुळे ड्रायफ्रूट्सचा फ्लेवर दुधामध्ये व्यवस्थित उतरेल, ड्रायफ्रूट्स हलकेसे सॉफ्ट तयार होतील, कारण बासुंदीमधील ड्रायफ्रूट्सना कुरकुरीत नसता थोडेसे सॉफ्ट असतात. अगदी झटपट, गॅसही जास्त वाया न घालवता किंवा जास्त भांडी न भरवता आपली दाटसर लच्छेदार सुमधुर बासुंदी तयार झाली आहे. पसरट आकाराचं भांडं असल्यामुळे पटकन हे दूध आटलं जातं, पण बऱ्याचदा दूध करपण्याची शक्यता असते, तर त्याकरिता मी एक खास टिप्स तुम्हाला व्हिडिओत सांगितलेलीच आहे, ती वापरून तुम्ही माझ्या या पद्धतीने यावर्षी दसऱ्याला किंवा दिवाळीला दाटसर लच्छेदार बासुंदी नक्की ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तयार झालेली संपूर्ण बासुंदी पातेल्यात काढून घेतल्यानंतर आता ही परात मी तुम्हाला दाखवतीये. बघा जराही कुठेही दूध करपलेलं नाहीये, कारण हे दूध मी सतत ढवळत होते आणि यासोबत बशीला देखील थोडंफार हलवत होते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छान चविष्ट खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.